डॉक्टर साहेब, सगळे हाडं दुखतात, थोडं चाललं तरी पाय थरथरतात.
रिपोर्टनुसार तुझ्या हाडांमध्ये तर कॅल्शियमच नाहीये.
सर, खूप दुखतंय, प्लीज मला बरं करा.
ताई, शरीरात वात वाढल्याने कॅल्शियम कमी होतं आणि यावर वाग्भट ऋषींनी एक रामबाण फॉर्म्युला सांगितलाय. जर हाडं दुखत असतील, कॅल्शियमची कमी असेल तर एक वाटी दूध तापवून त्याचं ताजं दही लाव आणि वाण्याच्या दुकानात जाऊन थोडा खायचा चुना आण. थोड्या वेळात दही तयार होईल. आता एका वाटीत दही घे आणि त्यात गव्हाच्या एका दाणे एवढा चुना टाकून व्यवस्थित मिक्स कर. आता कमीत कमी 3 महिने हा दही चुना दुपारच्या जेवणामध्ये खा. चुना चिमूटभरच घे बरं का, जास्त घेतल्याने तोंड जळेल. इंग्लिशमध्ये चुन्याला कॅल्शियम ऑक्साईड म्हणतात ताई. चुना हे कॅल्शियमचंच एक रूप असतं. आयुर्वेदानुसार कॅल्शियम स्निग्ध पदार्थांबरोबर खाल्ल्यानेच हाडांपर्यंत शोषलं जातं आणि दही हे स्निग्ध तर असतंच, पण त्याचबरोबर त्याच्यात व्हिटॅमिन K2 सुद्धा असल्याने दही आणि चुन्याचं कॉम्बिनेशन हाडांना आतून शक्तिशाली बनवतं, वातदोष नष्ट करतं. 3 महिने हा उपाय कर आणि 3 महिने गॅप दे, पुन्हा 3 महिने कर. असं केल्याने शरीरात एक्स्ट्रा कॅल्शियम जमा होणार नाही. आयुर्वेदाच्या मदतीने भारतीयांची हाडं मजबूत करण्याचं जीवन ऊर्जेचं ध्येय आहे. ज्यांची हाडं दुखतात, ज्यांना वाताचा त्रास आहे, त्या प्रत्येकाला उपाय सांग. आणि मित्रांनो, तुम्ही हे जीवन ऊर्जेचे उपाय जास्तीत जास्त शेअर करा. जीवन ऊर्जा आहे गुडघेदुखी संपवणारी एक खरी संजीवनी.
किमया जीवन ऊर्जेची, गुडघ्यांसाठी गरजेची.